स्वागतम सुस्वागतम. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, सर्व विद्यार्थी, आज आपण या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचा anandi shanivar या उपक्रमांतर्गत आज या ठिकाणी आपण इथे जमलेलो आहोत. आज इयत्ता सहावी अ ब या वर्गाचा anandi shanivar या ठिकाणी आपण घेणार आहोत. त्यापूर्वी सहावी अ ब चे वर्ग शिक्षक श्री माळी सर यांचा सत्कार प्रशालेचे उपमुख्याध्यापक माननीय श्री इंगळे सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. मला उपस्थित पालक प्रतिनिधी, आरोग्य कर्मचारी आदरणीय अभिषेक मॅडम यांचाही सत्कार मुळे मॅडम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. आजच्या उपक्रमाचे प्रास्ताविक सहावी अ ब चे वर्ग शिक्षक श्री माळी सर यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करते.
आदरणीय व्यासपीठ, आजच्या ananddayi shanivar या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री राधाकृष्ण इंगळे सर आणि पालक प्रतिनिधी सौ आफरीन शेख मॅडम, सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी आणि सर्व शिक्षक कर्मचारी बंधू भगिनींनो, शालेय शिक्षणात आनंददायी अध्ययनाचे महत्त्वाचे उद्दिष्ट राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 मध्ये अधोरेखित केलेले आहे. त्या अनुषंगाने शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्या मार्फत दिनांक 14 मार्च 2024 रोजी शासन परिपत्रक प्रसारित करण्यात आले आहे. शालेय स्तरावर विद्यार्थ्यांना आनंददायी वातावरणातून शिक्षण मिळावे, नवीन प्रत्यक्ष कृतीच्या अनुभवाद्वारे शिक्षणाची पूर्वतयारी व्हावी या उद्देशाने नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार राज्यात 2024-25 या शैक्षणिक वर्षापासून ananddayi shanivar हा उपक्रम राबविण्यात येत आहे. यानुसार राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र राज्य पुणे यांनी काही विषय सुचवले आहेत. त्यातील काही विषय आमच्या विद्यार्थ्यांनी घेतले आहेत.
आमचा वर्ग सहावी अ ब विविध गुणदर्शन व प्रात्यक्षिक सादर करणार आहे. तो तुम्ही शांतचित्ताने ऐकून व बघून घ्यावे. आवडल्यास टाळ्या वाजवाव्या.
विद्यार्थी मित्र हो, कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही आपण प्रार्थनेने करतो. आनंदी शनिवाराच्या अपेक्षित उद्दिष्ट प्राप्तीसाठी कला कौशल्य हा घटक सुचवलेला आहे. त्यामध्ये नृत्य, नाटक, संगीत, हस्तकला, शिल्पकला, चित्रकला आदींचा समावेश होतो. आज आपण गायन व संगीताच्या माध्यमातून आपला कलेचा आविष्कार करत आहोत. गीताचे बोल आहे झाला रे उषःकाल. सहभागी विद्यार्थिनी आहेत सर्व मुली.
तबल्याला साथ देत आहे सक्षम वाळके.
3, 4.
झाला रे उषःकाल, जगत जाग झालं, म्हणा रे मंगल, विठ्ठल विठ्ठल. गगनी पुंजरी सोन्याच्या अंबरी, आदित्य नारायण शोभतो अंबरी. प्रभात सुंदरी काढूया रांगोळी, पृथ्वीच्या प्रांगणी हसते हिरवळ. झाला रे उषःकाल, जगत जाग झालं, म्हणा रे मंगल, विठ्ठल विठ्ठल. आनंदी आनंद होऊनी सारे धुंद, गाऊया गोपाळ मोहन मुकुंद. निर्झरी धावत सुमने हासत, सुटल्या काही दिशा प्रेमाचा परिमळ. झाला रे उषःकाल, जगत जाग झालं, म्हणा रे मंगल, विठ्ठल विठ्ठल. विहंग गाताती तुझेच गोड गीत, सृष्टीचा सखा करी सौख्याची खैरात. करूया नमस्कार जोडूनी दोन्ही हात, मागूया वरदान मंगल मंगल. झाला रे उषःकाल, जगत जाग झालं, म्हणा रे मंगल, विठ्ठल विठ्ठल. झाला रे उषःकाल, जगत जाग झालं, म्हणा रे मंगल, विठ्ठल विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल.
यानंतर कागदकाम व मातीकाम कृती व खेळावर आधारित शिक्षण या विषयाअंतर्गत कागद व मातकाम उपक्रमांतर्गत कागदाच्या वस्तू, मातीपासून विविध वस्तू आमच्या विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या आहेत, त्या आपण पाहू. यातून विकसित कौशल्य आहे सर्जनशीलता.
माझे नाव सुफियान शानू शेख. मी चाकू बनवले आहे.
माझे नाव यशराज शिंदे, मी घर बनवले आहे. माझे नाव अभिजित युवराज चव्हाण, मी घर बनवलेले आहे.
माझे नाव शिवरुद्र श्रीकांत स्वामी, मी पिंड बनवले आहे.
माझे नाव आयुष अशोक कोकाटे, मी तलवार बनवले.
माझे नाव सारंग मिलिंद देवळे, मी गणपती बनवले. माझे नाव अमर शादीन शेख, मी चांदणी बनवली आहे.
माझे नाव पारस श्रीनाथ गांधी, मी मंदिर बनवले आहे.
नमस्कार, माझे नाव अश्विनी रामचंद्र नवले आहे. मी झोका बनवले आहे.
नमस्कार, माझे नाव प्रियंका विजय कोकाटे, मी कमळ बनवले.
नमस्कार, माझे नाव ईश्वरी नवनाथ सोळे, मी कमळ बनवले आहे.
नमस्कार, माझे नाव आराध्या निलेश बोराडे, मी ऑलिम्पिक बनवले आहे. नमस्ते, माझे नाव शुभ्रा सचिन भांगे, मी पिंड बनवले आहे.
नमस्कार, माझे नाव तेजस्वी नागेश घोलप, मी पिंड बनवलेली आहे.
प्राणायाम, योग, ध्यान धारण या विषयाअंतर्गत उपक्रम आहे. विविध योगासने यातून विकसित होणारी कौशल्य आहेत. शारीरिक लवचिकता, स्नायूचा विकास, चपळता, एकाग्रता.
योगाने शरीर व मन मजबूत होतं आणि ही लहान मुलं आहेत, यांना उंच व्हायचं आहे, यांना शरीराने उंच व्हायचं आहे, मनाने उंच व्हायचं आहे. ती चप्पल बाजूला ठेवा. प्रथम ताडासन. सावकाश हातात हात गुंफायचे आणि हात वर करायचे. तसं आळस देतो आपण, त्यामुळं पाठीच्या कण्याचा रक्तपुरवठा सुरळीत होतो आणि उंची वाढण्यास मदत होते. सावकाश हात खाली घ्यायचे. यानंतर वृक्षासन. वृक्ष जसा स्थिर असतो तसं स्थिर व्हायचं. एक पाय वर घ्यायचा आहे आणि वर हात जोडायचे. आमचा हा वृक्ष हलता वृक्ष आहे. हा, काही वृक्ष हलत असतात वाऱ्याने, तसला हा एक आहे. बघा त्याच्या चेहऱ्यावर किती आनंद आहे. <laughs> हा. त्यानंतर उत्कटासन, ज्याने पाय मजबूत होतात.
काल्पनिक खुर्चीवर बसायचे, काल्पनिक खुर्ची, त्याने पाय मजबूत होतात आणि मन स्थिर होतं. त्या बाहेर. त्यानंतर वीरासन. वीर कसा धनुष्यबाण घेऊन लढण्यासाठी तयार असतो तसा डावा पाय पुढं, उजवा पाय माग, हात जोडलेले आणि माग जायचंय, पुढचा पाय वाकवायचा आहे. पुढचा पाय वाकवा गुडघ्यात. हा शाबाश. हा मागचा वीर कसा आहे बघा. हा असली सुद्धा लागते गुपचूप जाऊन तोफ पेटवायला माणसं. शाबाश. हा हात सोडा.
यानंतर पाककृती होईल. पाककृती या विषयी अंतर्गत आमच्या वर्गातील विद्यार्थ्यांनी काही पाककृती बनवल्या आहेत, त्या सादर कराव्या.
स्वतः स्वयंपाक आला पाहिजे. स्वयंपाकची व्याख्या करा मराठी दृष्ट्या. स्वतः केलेला. आपली स्वयंपाकी कोण आहे? मम्मी. आई स्वयंपाक करते, आपण आईचं खातो. पण शेवटपर्यंत आई वडील आहेत का? आपल्याला ते सुद्धा आलं पाहिजे. नाहीतर फार MPSC UPSC परीक्षा दिली आणि लॉकडाऊन पडलं, बसले फुटाने खात म्हणून स्वयंपाक जमत नाही. चला लवकर पुढे या. स्वयंपाकी काकू पुढे खात नव्हता आणि म्हणून त्याला एवढी शक्ती होती. हॉटेलमध्ये पुरुष स्वयंपाक करतात, स्त्रियांनी स्वयंपाक करावा असं काही नाही. पाककृतीचा जो परीक्षक आहे ना, त्याची फार मज्जा असते.
सरळ उभं राहा.
प्रत्येकाला एक एक चमचा टेस्ट करावा लागतो.
मॅडम
पण गोड असला तर मज्जा, कधी कधी तिखट असल्यावर तोंडही भाजतं बरं का.
मॅडम तिथं उभं राही.
आणि तुम्हाला यातला पहिला नंबर काढायचा आहे.
मॅडम त्यांना
किती गोड लागत असेल ना खीर. हा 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 गाजर का हलवा किती गोड लागत असेल ना.
ए थांबा.
मला जर सगळा फुकट मिळाला तर किती मजा येईल ना.
हो क्षीरसागर मॅडम
कुठलीही गोष्ट गोड करायची असेल तर त्याला अधिक फुकट जोडायचं.
थांबा थांबा, तिथं थांबा थांबा.
आंबे गोड आहेत, अधिक फुकट, बरोबर हलके गोड आहे.
ए जाऊ नका, तिथं थांबा.
इथं सुद्धा गणिताचा संबंध आहे. आनंद
तुम्ही घ्या क्षीरसागर मॅडम.
आनंदायी शनिवारचे प्रमुखांनी सुद्धा मदत करायची.
ठेवला.
तुम्ही घरी बनवलंय का हॉटेलमधून आणलंय? हा, नाहीतर स्पर्धा फेल जायची सगळे. गुलाबजामुन दिसल्यासारखा झालता म्हणून म्हणलं. मला सारखे गुलाबजामुनच दिसतात, काय भानगडे काय की. ए पुढे बसलेली पोरं हा करू नका, तुम्हाला नाही ते.
नंबर जाहीर करा. हा, एक नंबर जाहीर करा.
फुटाणे केले, शेवया केल्या, बरोबर झाले. जास्त गोड नाही, काय नाही, तर पहिला नंबर.
पहिला नंबर, शाबास. द्या त्यांना एक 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 द्या, तुमच्या हस्ते द्या.
माईक घ्या तुम्ही. माईक माईक घ्या.
माहिती आहे. आफरीन शेख मॅडम यांच्या हस्ते चांगल्या स्वयंपाक्यांचा सत्कार होतोय. ज्याचा स्वयंपाकाचा व्यवसाय तो कधीही उपाशी मरत नाही, नमुने घेण्यातच पोट भरत आहे. आणि दोन मुली सहावीला असताना उत्तम स्वयंपाकी तयार झालेले आहेत. सगळ्या मुलींसाठी जोरदार टाळ्या वाजवा, कारण ते सगळं उरलेलं माझ्या ताब्यात येणार आहे. जोरदार टाळ्या. शाबास. बहुत अच्छा. तिने काय केलंय? शिरा. वा वा, मला तर फार आवडतो शिरा. चला जागेवर चला.
बातम्या, विनोदी बातम्या म्हणत आहे यश गावसाने.
जंगल वार्ताहर श्री कोलेराव आजची ताजी बातमी जंगल न्यूज या चॅनलवरून देत आहे. काल दोन बोक्यांची भांडणे सोडवण्यासाठी गेलेल्या उंदराचा दोघांनी मिळून नाश्ता केला. एक घुंगरी नेलेले झुलण भिंतीवर ओढून नेताना पाय घसरून पडली व तिचे दोन पाय मोडले. जवळच्या काही मुंग्यांनी तिला वारवात ॲडमिट केले. आता तिची प्रकृती स्थिर आहे असे सूत्रांकडून समजले. शेळ्यांच्या संघटनेने लांडग्यांनी आम्हाला खाऊ नये असे निवेदन घोषणा देत जंगलचा राजा सिंह महाराजांकडे दिले. परंतु हे निवेदन स्वीकारत असताना एकाच वेळी एवढ्या शेळ्या बघून जंगलचा राजा सिंह यांच्या तोंडाला पाणी सुटून लाळ खाली टपकत होती असे माकड व वानर यांच्या गुप्तहेरांनी सांगितले. परंतु माकड व वानर या दोन गटात तू सुंदर का मी सुंदर यावरून वाद पेटला. त्यामुळे त्यांचा निरोप शेळ्यांना न पोचल्यामुळे जंगलचा राजा सिंह महाराजांनी शेळी संघटनेच्या एका एका सदस्याला केबिनमध्ये बोलावून यथेच्छ भोजन केले. ही खबर उर्वरित शेळ्यांना कळताच त्या जंगलात जीव वाचवण्यासाठी पसार झाल्या.
पॅड खाली कर. पॅड खाली कर.
त्यांचे सांत्वन करण्यासाठी वाघाने त्यांना भेदण्याचा केला, परंतु खेळ्यांनी भेटण्यास नकार दिल्याचे समजले व वाघोबा उपाशी घरी परतले. आजच्या ताज्या बातम्या संपल्या. नमस्कार.
यानंतर स्वसंरक्षण घटकामधून पोवाडा आणि स्वसंरक्षणासाठी लाठी फिरवणे असा एक डबल कार्यक्रम इथं होणार आहे. तर आमच्या प्रशालेतील सर्वेश गाबने हा फार छान पोवाडा म्हणतो, तर तो आपण ऐकावा. आणि काही मुलं लाठी खेळतायत, मीही थोडी खेळणार आहे, तुम्ही पाहावी.
माझे नाव सर्वेश नागेश गाबणे. मी आज तुम्हाला पोवाडा सादर करून दाखवणार आहे. तो तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावा हीच माझी नम्र. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, बला बलाला फुटला घाम, याला कोण घालरी असर, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, आ नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानले हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला हम लाएंगे शिवाजी को, आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचा अफजल खान, आ नाव त्याचा अफजल खान, जीत जागत जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. हरब्बा सुहाना कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुरमीत, त्याच गोड दळ पायदळ, फौजा फाटलई बक्कळ, अंगी हातीच बळ, पाण्याला कापी चळचळ, वाटेल भेटेल त्याला चिडी. ठेचीत खानाची सेना निघाली, गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार आहे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मुघल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला. जायचे सरदार क्या जामी? Yes yes sir. राजाची सेना मुठभर, खानाला कसा ठोपणार, काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. महाराज, आपला जीव मुलाचा आहे, खानाचं सैन्य अफाट आहे, त्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड. काय काय म्हणताय रायबा? मासाहेबा, मला आमच्या जीवाची पर्वा नाही, राजाच्या जीवाची.
मा रायबा, शिवबाचा केवळ आमचा पुत्र नाही तर अवघ्या मराठी जनाचा स्वाभिमान आहे. या मातेने पुत्र गमावला तर 72, पण ब्याहूरपणे पळून जाऊ मराठी मुलगाचा स्वाभिमान गमवतो कामा नये. अशा वाघिणीचा टोप छावा, अशा वाघिणीचा टोप छावा, गणी मालक कसा ठेचावा, डोक्यात गणी मिकावा, भेटीचा धरला सांगावा. प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा. खानाने हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, ए प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जा. शिवाजी राजांच्या करामतीची, शिवाजी राजांच्या करामतीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची, करली काय कल्पना युक्तीची, अजी जी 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 जी, करली काय कल्पना युक्तीची, अजी जी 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 जी. काय म्हणतोय राजीवा खान? महाराज, खाना तर खात्री पटली की आपण घाबरलात. हा, हेच पाहिजे होतं मला. आजच्या भेटीचं काय करायचं? पंतांकडे निरोप धाडा, उद्या दुपारची वेळ ठरवा. त्याला वाटू दे की आम्ही त्याला घाबरून भेटायचं टाळतो. जशी तुमची आज्ञा. भेटी महाराजांना भेटीसाठी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा शामियाना खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती माळा, शिवबाच्या संगती माळा. खान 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 म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खाना हाक मारी तो हसरी, खाना हाक मारी तो हसरी, रोखून नजर गई जिरा जिरा जी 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 जिरा जिरा जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानदा अभिमान मान्याला, खानदा अभिमान मान्याला, कट्टरीचा वर्तन केला, कट्टरीचा वर्तन केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखता होत्या अंगाला, चिलखता होत्या अंगाला. खानाचा वार कुठं गेला? खान बल्ला. इतक्यात महाराजानं पोटामध्ये बिचवा फेकला, पोटामध्ये बिचवा फेकला. वाघानं कच्चा मार केला, वाघानं कच्चा मार केला. टरा टरा फल पोटाला खानाच्या कोताळा बाहेर काढला जी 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 जी. खानाचा कोताळा बाहेर काढला जी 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 जी. Thank you. Jai Bhavani, Jai Shivaji, Har Har Mahadev. Thank you.